निफाडला पोलिसांतर्फे भव्य मॅरेथॉन स्पर्धांचे आयोजन. निफाड शहरात सकाळी ६ वाजता नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर असलेल्या शांतीनगर चौफुली येथे निफाड पोलीस स्टेशन आणि निफाड नगरपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने अंमली पदार्थ विरोधात भव्य मॅरेथॉन स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांचे उद्घाटन निफाडचे आमदार दिलीप काका बनकर, जिल्हा पोलीस ग्रामीण अधीक्षक बाळासाहेब पाटील, निफाडचे पोलीस उपाधीक्षक कांतीलाल पाटील, निफाड नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष अनिल पाटील कुंदे, पोलीस निरीक्षक गणेशजी गुरव, निफाड नगरपंचायतीचे सर्व नगरसेवक, प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक, पत्रकार यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या स्पर्धेच्या प्रारंभी नाशिक पोलिसांच्या बँड पथकाने सादरीकरण केले. यावेळी उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांना नशामुक्तीची शपथ देण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या मॅरेथॉन स्पर्धेला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी एकच जल्लोष केला. या मॅरेथॉन स्पर्धेत विजेते झालेल्या १५ स्पर्धकांना आयोजकांच्या वतीने सन्मानपूर्वक गौरवण्यात आले. Niphad, Manik Desai, DM news, Niphad.
याच्यामधून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं आणि
पोलीस स्टाफ आणि होमगार्ड यांनी खाली थांबायचे इथे फोटोसाठी लगेच या. पोलीस स्टाफ आणि होमगार्ड यांनी स्टेजच्या खाली फोटोसाठी यायचे आहे.
काढली होती. धन्यवाद.